सुप्रभात मित्रांनो, तर मालवणमध्ये आपली सकाळ झालेली आहे. ही तुम्ही बघताय ती पाटी एक रूम आहे आमची. तर आम्ही बुकिंग न करता आलो होतो, त्यामुळे तिथे एक रूम मिळाली गेल्या वर्षी जिथे घेतली होती तिथे. आणि त्रिवेणीसाठी आणि वहिनींसाठी एक रे पुढे रूम घेतली आहे. आणि रूम बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, रूमच्या बाहेर पडताच आपल्याला हा समोर दिसतो मालवण समुद्रकिनारा आणि समोरच तुम्ही पाहाल हा sindhudurg kilaa. तरी ही आहे त्रिवेणी वहिनींची रूम. त्रिवेणीची आई बाहेर आहे, त्यांना बीचच्या अगदी समोरच आम्ही रूम घेतलेली आहे, तिथे मिळाली. आणि आमची थोडीशी पाटी आहे, तुम्ही पाहत असाल, ही आपली समोर दिसते, ही आपली रूम. तर मित्रांनो, ही समोर दिसते ती आपली रूम आहे. पिंट्या बीचवर चाललाय बहुतेक, समुद्रावर चाललास? तर आपण रूम आतून कशी आहे ते तुम्हाला मी नंतरच दाखवेन, कारण आता सगळे झोपलेले आहेत. तर ही आहे आपली रूम. बाहेर एक झोपाळा पण आहे. आजची सकाळ आहे आपली मालवणमध्ये. आपण रात्री साडेआठ वाजता इथे पोचलो आणि रूम घेतली. तर रूम तुम्हाला दाखवली नव्हती, तर आता रूम पहा तुम्ही. तर ही आहे आपली रूम, थोडी अस्ताव्यस्त आहे पण ठीक आहे, सगळे झोपले होते त्यामुळे. इकडे बाथरूम वगैरे आहे, ते नाही दाखवत. तर अशी रूम, आणि रूमच्या बाहेरच तुम्ही नजारा बघा, मोठी विंडो दिली आहे त्यांनी आणि समोरच आहे मालवणचा समुद्रकिनारा. तर आपण विंडोतूनच बाहेर जाऊयात. तर मित्रांनो, चहा नाश्ता करून झाला आहे आणि आता सगळे बीचवर पोहायला चाललेत, तर जाऊयात. जा रे पटकन धावत. चप्पल कशाला घेतोयस? अरे इथंच ठेव, मी इथंच ठेव ना. सार्थ पण उठलाय, झोपाळ्यात बसलेलाच की नाही या. तर रूममधनच बाहेर पडल्यावर आपल्याला मालवणचा सुंदर बीच दिसतो. तर हा आहे सुंदर malvan bich आणि हा नजारा बघा तुम्ही. इकडे आहेत आपल्या रूम्स, खूप भारी. पाण्यात कोण कोण जात आहेत आता बघूयात.
चार तू हे उतरव त्याला पाण्यात. उतर बाबू पाण्यात, मम मधी.
हा बघा जाम आहे, जमवूया. अगं किती पायाखाली अक्षर्यासारखे आल्या.
<laughs> तर वहिनीना इकडे शिवळ्या भेटल्यात. वा.
हे बघ, जाम आल्यात.
<laughs> ए उतर बाबू, खाली उतर.
भिजायचं.
तिकडं समुद्रावर दिव्यागरला जातोस बरोबर, इथं काय झाला? हा
हे जामच आहे बापरे.
इकडे दक्ष आणि वहिनी पोहायला लागल्यात. पिंटही चाललाय. दक्ष, आजीला ढकलायची पाण्यात, ढकलायची पोहायला. हा नको. हा तर इकडे सगळ्यांचा चहा नाश्ता आटपलेला आहे. सगळे आता आपण मंदिरात जातोय. मंदिरात पालखीला सुरुवात झाली असेल, पण आपण बघूयात कुठे आपल्याला पालखी मिळते. इकडे दक्ष, अरे ठेव मोबाईल, ठेव. किती मोबाईल दक्ष, आता फिरायला आलायस ना. चल आपण देवळात जाऊ, चल पुढं चल निघ. पालखीला जाऊ, पालखी निघाली असेल. तर आता आपण सगळे फ्रेश होऊन सगळे परत मंदिरात चाललोय. आता काय पालखी भेटेल की नाही ते नाही माहिती, पण आपण मंदिरात जातोय. तर मित्रांनो आपण आलोय आता मंदिरामध्ये. तर हे आहे आपल्या केळबाई देवीचं मंदिर. तर पालखी आता समुद्र स्नानासाठी मालवण समुद्रावर गेलेली आहे. आपण आता मंदिरात बसून पालखी येण्याची वाट बघूयात.
तर मंदिरामध्ये अभिषेकाची तयारी सुरू झालेली आहे. एकशे आठ जण अभिषेक करतील. तर आणि इकडे तुम्ही पूजेची तयारीही पाहत असाल. तर इकडे महाप्रसादाची तयारी सुरू झालेली आहे आणि मंदिराच्याच बाजूला मित्रांनो एक हॉल आणि दोन रूम्स आहेत, तिथे कोणीही सदस्य येऊन फ्रीमध्ये राहू शकतो.
रक्तदान जे करू इच्छितात त्या भाविकांनी कृपया काउंटरवर आपली नावं नोंदवावी, जेणेकरून आम्हाला पुढील कार्यक्रम आखणं फार सोपं होईल.
मित्रांनो
धन्यवाद.
तर मित्रांनो पालखी आपल्या मंदिरात परत आलेली आहे समुद्र स्नान करून.
कोणी गडबड गडबड करू नका, कृपया बसून घ्या. सर्वांनी बसून घ्यायचंय.
इकडे बस यार.
तर मित्रांनो, आपलं दर्शन करून झालेलं आहे. आता वेळ झालेली आहे महाप्रसादाची, तर आपण महाप्रसाद घेऊया.
देवीची ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो, आता आपण जातोय Goa मधील डिचोली तालुक्यातील मया या गाव गावामध्ये. तिथे आपली कुलदेवी म्हणजे मूळ स्थान तिथे आहे. तर आपण पोहोचलोय मये या गावामध्ये आई केळबाई देवीचं दर्शन करण्यासाठी. तर आतमध्ये जाऊयात मंदिरात. आपलं मंदिर मोठा झाला तसा काम.
बाबा काम केलं
तर मित्रांनो, थोडा लेट झालाय पोचायला, मंदिर बंद झालंय.
बेताळ. हो, वेताळ आणि बेताळ, हा हे दोन फुट आहेत बघ त्याच्यात.
बेताळ बेताळ आणि बेताळ असे
घेऊन नाव.
तर हे आपलं मूळ देवीचं मंदिर आहे आणि मालवणला आहे ती प्रतिष्ठापना आहे. तर मंदिर बंद झालंय, थोडा लेट झाला आपल्याला पोचायला, पण आम्ही इथल्या पुजाऱ्याला रिक्वेस्ट केले, तो तो येतोय थोड्या वेळात. किती वाजेपर्यंत येतोय काय माहीत नाही, पण तो येतोय बोलला. आणि मग आपण दर्शन करूयात. बहुतेक आले पुजारी, जाऊयात आपण आतमध्ये मंदिरात. तर मित्रांनो, आपलं दर्शन लेट झालंय, त्यामुळे आपण पोहोचतोय आता Goa मध्ये. तर मित्रांनो, आपण आलोय आता कलंगूट बीचमध्ये आणि आपण हा वॅन्सी गेस्ट हाऊसमध्ये थांबलोय आणि हे इकडे आहे त्यांचं गेस्ट हाऊस. तर आपण इथे थांबलोय आणि इथून आता आपण जातो जेवायला आधी, मग आपण जातोय कलंगूट बीचला. तर गेस्ट हाऊसच्या बाहेर पडल्यावर हा नजारा आहे. इकडे सगळे रिसॉर्ट हे असे आहेत, खूप सुंदर वाटतंय फिरायला. तर सार्थ आणि मी तर सार्थ आणि मी बाहेर पडलोय आणि यांची वाट बघतोय सगळ्यांची. तर केक उतरतायत, आता आपण चाललोय जेवायला. तर जाऊयात आता जेवायला.
जाऊया इथे. तर मित्रांनो, ओम साई रत्नामध्ये जेवायला जायचं ठरलंय, तर जाऊया तिथे या रस्त्याने. इकडनं बघा आड्या. तर जाऊयात आतमध्ये, ॲम्बियन्स चांगला आहे. तर मित्रांनो, जेवून आता आपण थोड्याच वेळात पोचतोय कलंगूट बीचवरती. तर हे कलंगूट बीचवर एक मूर्ती आहे, कोणाची आहे काय माहिती नाही. Bandodkar, Dayanand Bandodkar, first chief minister of Goa Daman. तर हा त्यांचा स्टॅच्यू आहे. इथून आपण बीचवर जाऊयात. आपण पोचलोय आता कलंगूट बीचवर. हे तुम्ही बघताय, शॅकवाल्यांनी बसण्यासाठी हे केलेलं आहे, चेअर्स आणि कॅन्डल लाईट. आणि इकडे तुम्ही बघू शकाल काही शॅक्स आहेत. तर आपण जाऊया तिथे, थोडंसं फोटोशूट करूया. तर मित्रांनो, जेवून आपण आलेलो. गोव्याला यायचा काही प्लॅन नव्हता, पण आपला देवीचं दर्शन, आपल्या कुलदेवीचं दर्शन करण्यासाठी आपल्याला लेट झाला, तर त्यामुळे आपल्याला गोव्यात यावं लागलं. तर गोव्यात यायचा काय असा प्लॅन नव्हता. तर आजची रात्र कशी तरी गोव्यात काढणार आहोत आणि उद्या आपण दुसऱ्या डेस्टिनेशनकडे जाणार आहोत. तर तर मित्रांनो, हा होता आजच्या दिवसाचा पूर्ण व्हिडिओ. तर आत्ता आपण कलंगूट बीचवरती सगळ्यांचा फोटो सेशन करून झालं आहे आणि आता आपण चाललो आहे रूमवरती. तर ब्लॉग एंड करण्याआधी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.